ची नॉनव्हेज थाळी रेडी झाली आहे. याच्यात आपण बनवला आहे ओल्या बोंबलांचा रस्सा. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर असे ओले बोंबील बनवले आहेत. तुम्ही रोगण पाहू शकता, तेल म्हणजे प्रॉपरली आपले बोंबील शिजले आहेत. त्याचबरोबर जो आंबा घातला होता तो सुद्धा व्यवस्थित शिजला आहे, टोमॅटो व्यवस्थित शिजला आहे, मिरची घातली ती सुद्धा व्यवस्थित शिजली आहे. आणि त्याचबरोबर इथे जे बांगडा आपण फ्राय केला आहे ना तो सुद्धा पाहू शकता, खूप सुंदर असा शिजला गेला आहे. बांगड्याचा पीस प्रॉपर असा शिजला गेला आहे. कमी मसाले घातले होते. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा, डिशचा. तेलाला आहे ना व्यवस्थित गरम करून घ्या. त्यानंतर हा लसूण आहे ना पाहून घ्या तुम्ही, मधनं कट केला हा लसूण घालूया. तर आपला लसूण व्यवस्थित फ्राय झाला आहे. या स्टेजवर हा जो वाटण आहे ना हा घालूया. असे आपले बोंबील शिजतायत, तेल रोगण सुद्धा वर आला आहे, म्हणजे प्रॉपरली आपले बोंबील शिजले गेले आहेत. मसाला सुद्धा व्यवस्थित शिजला आहे. त्यानंतर वर ज्या हिरव्या मिरच्या घातल्या होत्या, आंबा, नंतर जो टोमॅटो ना तो सुद्धा व्यवस्थित असा शिजला गेला आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता आपले जे बांगडे आहेत ना ते सुद्धा व्यवस्थित असे शिजत आहेत. तर आता यांना पलटी वगैरे केलं नाही, एक पाच मिनिटं यांना यांना छान असं शिजवून घेऊया, फ्राय करून घेऊया कमी गॅसवर. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो आज आहे ना आपण एक नॉनव्हेजची डिश बनवणार आहोत. दोन प्रकारचे मच्छी आहे, त्याच्यात ओली मच्छी आहे, कोणती काय आहे ना हे पुढे तुम्हाला मी सांगेनच. तर कशा प्रकारे ही दोन प्रकारची मच्छी आपण एकाचा रस्सा बनवणार आहोत आणि एक फ्राय बनवणार आहोत. तर जी रश्श्यात आपण बनवणार आहोत ते आहेत ओले बोंबील. ओल्या बोंबलांचा आपण रस्सा बनवणार आहोत आणि त्याचबरोबर आहेत ना बांगडा फ्राय करणार आहोत. तर कशा प्रकारे काय काय करतोय, कोणते कोणते साहित्य इन्ग्रेडियंट घेतले आहेत, कशा प्रकारचं मॅरिनेशन केलं आहे दोन्ही मच्छीमध्ये, हे संपूर्ण पहा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा अवश्य बनवा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आगरी पद्धतीतली ही रेसिपी आहे ज्याच्यात आपण ओल्या बोंबलांचा रस्सा बनवणार आहोत, खूप सुंदर छान असा, आणि त्याचबरोबर बांगडा फ्राय करणार आहोत.
तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. तर चला सर्वात अगोदर काय काय साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे हे ओल्या बोंबलांचा रस्सा आणि त्याचबरोबर बांगडा फ्राय केला आहे ना, हे सर्व पाहू शकता. इथे बांगडे आहेत, मोठ्या साईजचे दोनच बांगडे घेतले होते, व्यवस्थित त्यांना वॉश केलं आहे, धुवून घेतलं आहे स्वच्छ. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही चिरा मारल्यात, एका बांगड्याचे तीन तीन पीस केले आहेत. त्याचबरोबर इथे ओले बोंबील आहेत, यांनासुद्धा व्यवस्थित वॉश करून घेतले आहेत. याचा आपण रस्सा बनवणार आहोत ओल्या बोंबलांचा आणि हे जे बांगडे आहेत ना यांना फ्राय करून दाखवणार आहोत, एकदम आगरी पद्धतीतले झणझणीत असे. तर त्यासाठी ना इथे पाहू शकता सर्वात अगोदर हा आंबा आहे, बोंबलात घालणार आहोत आपण. याच्याने छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो, मच्छीची स्मेल कमी होते. इथे टोमॅटोसुद्धा घेतला आहे. जर तुमच्याकडे आंबा नसेल ना मित्रांनो तर तुम्ही टोमॅटोचा वापर करा, यूज करा मच्छी घालण्यासाठी रश्श्यात. त्याचबरोबर इथे एक निंबू घेतला आहे. हा निंबू आपण कशासाठी वापरणार आहोत ते पुढे तुम्हाला मी सांगेनच. इथे पाहू शकता लसूण घेतला आहे, लसूणला आहे ना अशा मधनं चिरा मारल्यात. हा आपण रश्श्यात सुद्धा वापरणार आहोत आणि जे बांगडे फ्राय करणार आहोत त्याच्यात सुद्धा वापरणार आहोत. त्याचबरोबर इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात. ह्या ज्या मोठ्या साईजच्या मिरच्या ठेवल्या आहेत ना, ह्या आपण मच्छी फ्राय करणार आहोत त्याच्यात घालणार आहोत. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या साईजच्या कापून घेतल्यात ना, हे आपण रश्श्यात घालणार आहोत. इथे घेतली आहे फ्रेश कोथिंबीर, इथे आपला आगरी लाल मसाला आहे, हळद आहे, इथे गरम मसाले जे अख्खे आपण वाटले होते ते, आणि इथे घेतला मीठ. आणि हा एक खास वाटण आहे, तुम्ही संपूर्ण माहिती सांगतो मी तुम्हाला. याच्यात अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, ओलं खोबरं याच्यापासून एक वाटण बनवला. हा तुम्ही अवश्य बनवा आणि मच्छीत घाला, खूप सुंदर टेस्टी अशी मच्छी लागते. पुन्हा एकदा सांगतोय, याच्यात अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर घातला आहे आणि ओला खोबरा आहे. तर ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना मित्रांनो, आज आपण या ओल्या बोंबलांचा रस्सा बनवणार आहोत आणि त्याचबरोबर इथे बांगडे आहेत ना ते सुद्धा फ्राय करणार आहोत. मित्रांनो संपूर्ण साहित्य माहिती वगैरे तुम्हाला समजले असेल. जे आपण आज फिश थाळी बनवतोय, ज्याच्यात ओल्या बोंबलांचा रस्सा बनवतोय, पुन्हा एकदा सांगतोय, आणि त्याचबरोबर बांगडे फ्राय करणार आहोत, तेल बांगडे आहेत. तर संपूर्ण माहिती समजली असेल, पण मुख्य जो वाटण सांगितलं आहे ना तुम्हाला तो अवश्य बनवा. ओला नारळ, मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतली होती. आता सर्वात अगोदर आहेत ना तुम्ही पाहू शकता इथे आपले बोंबील आहेत, व्यवस्थित कट करून स्वच्छ धुवून घेतले आहेत. बोंबलात पाणी राहतो म्हणून पाणी वगैरे काढून घ्या. त्याचबरोबर इथे आपले बांगडे आहेत ते सुद्धा व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता सर्वात अगोदर हा निंबू आहे, पाहू शकता, अर्धा निंबू घ्या. हा दोन्ही जे आपले ओली मच्छी आहे ना, बांगडे आणि जे आपले ओले बोंबील, त्यांच्यावर घाला व्यवस्थित. त्याच्याने आहे ना मच्छीची स्मेल वगैरे निघून जातो. पुन्हा सांगतोय, ते घातल्यानंतर हा आपला आगरी लाल मसाला आहे, पाहून घ्या. हा लाल मसाला आपण सर्वात अगोदर हे जे बांगडे आहेत ना याच्यात घालूया.
त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही आपला हा अख्खा गरम मसाला आहे कुटलेला, हा एक चम्मच घालूया. त्यानंतर याच्यात घालूया हळद, पाहून घ्या तुम्ही, चवीनुसार मीठ घालूया. आता मच्छी म्हटलं की फ्राय करतो तर मीठ वगैरे थोडा जास्तच गरजेचं आहे. पुन्हा ही स्टेप आहे, हे बांगडे बोंबील आहेत त्याच्यातसुद्धा एक दोन चम्मच हा आगरी लाल तिखट घातला आहे, एक चम्मच घालूया गरम मसाला आणि एक चम्मच घालूया हळद आणि याच्यातसुद्धा चवीनुसार मीठ घालूया. आणि ही जी मच्छी आहे ना हिला व्यवस्थित मॅरिनेशन करून आहे ना एक पंधरा ते वीस मिनटं आहे ना रेस्ट देऊया. तर बोंबील आहेत ना हे, यांना पण मस्त असं मिक्स करून घेऊया. जो काय पाणी वगैरे तो रिलीज होईल आणि यांना एक पंधरा वीस मिनटं मस्त मसाल्यात असे सेट होतील व्यवस्थित आणि छान अशी टेस्ट येईल. तर हे बोंबील अशा प्रकारे तुम्ही बनवा, मॅरिनेशन करून ठेवा. त्याचप्रकारे हे जे बांगडे आहेत ना यांनासुद्धा व्यवस्थित असा मसाला लावून घ्या. तर हाताच्या साहाय्याने जर लावलं ना तर खूप बेटर आहे, खूप छान आहे, व्यवस्थित असे मसाले प्रॉपर लागतायत. तर तुम्हीसुद्धा हाताच्या साहाय्याने आहेत ना अशा ज्या चिरा मारल्यात, बेसिकचे मसाले घालायचे आहेत, चिरा मारल्यात आहेत ना याच्यात हा संपूर्ण मसाला घालून घ्या. थोडंसं पाणी घालणार आहोत आपण. तर चला यांना एकजीव वगैरे करून घेतो. स्टेप बाय स्टेप तुम्हीसुद्धा बनवा, खूप टेस्टी अशा ह्या डिशेस आहेत आगरी पद्धतीतल्या. कारण कसं आहे ना, आपल्या चॅनलवर व्हेज व्हिडिओ जर दाखवलेत ना भाजीच्या तर व्ह्यूज खूप कमी येतात. तर मच्छी, नॉनव्हेज, मटन, चिकन अशा काही डिशेस दाखवल्या ना तर छान व्ह्यूज येतात. पण काय करू शकता, कारण काही मंडळी आहेत नॉनव्हेजवाली आहेत, सबस्क्राईब मंडळी आपले जे व्ह्युअर्स पाहतात, व्हेजवाले पण पाहतात, नॉनव्हेजवाले पण पाहतात, पण चॅनलवर त्यासाठी आहेत ना दोन्ही प्रकारच्या रेसिपी दाखवाव्या लागतात, त्यानंतर नाश्ते वगैरे दाखवायला लागतात. तर चला मी मॅरिनेशन वगैरे करून घेतो आणि मॅरिनेशन करून झाल्यानंतर जो आपण ओल्या बोंबलांचा मसाला बनवतोय ना तो रेडी करून घेतो. तर पाहू शकता मित्रांनो आपले जे ओले बोंबील आहेत ना मस्त असे मॅरिनेशन केले आहेत, त्यांना एक रेस्ट देऊया. पंधरा वीस मिनटं छान अशी रेस्ट देईल. मसाल्यात पाहू शकता मस्त असे लटपट झाले आहेत, प्रॉपर मसाला आत मुरेल. आणि आपले जे बांगडे आहेत ना ते सुद्धा व्यवस्थित असं मसाला लावून घेतला आहे. जास्त काय मसाला वापरायचा नाही, तुम्ही पाहू शकता नॉर्मली बांगड्यांमध्ये मसाला असा मी टाकला आहे, कारण जास्त मसाले लावले ना का ते फ्राय करते वेळी जळतात मसाले आणि जो मच्छीचा प्रॉपर स्वाद आहे ना, फ्लेवर आहे ना, तो येत नाही, फक्त मसाल्यांचा स्वाद येतो. म्हणून नॉर्मली असे मसाले लावा. तिखटपणासाठी आपण याच्यात मिरचीसुद्धा फ्राय करणार आहोत, ते तुम्हाला मी पुढे दाखवेनच. तर आपले बोंबीलसुद्धा रेडी आहेत आणि बांगडेसुद्धा रेडी आहेत. तर सर्वात अगोदर या बोंबलांचा आहे ना रस्सा बनवून घेऊया, कालवण करून घेऊया. हे झाल्यानंतर बांगडे कशा प्रकारे फ्राय करायचे हे सुद्धा तुमच्यापर्यंत शेअर करेन. छोटीशी रेसिपी आहे पण खूप छान सुंदर आहे, खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी आहे. तांदळाच्या भाकरीसोबत आणि भातासोबत तर खूप छान लागतात.
तुम्ही एकदा इथपर्यंत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कशा प्रकारे मच्छी मॅरिनेशन केली आहे, बांगडे आणि जे ओले बोंबील कोणते कोणते पदार्थ घालून, हे तुम्ही पाहिलं असेल.
मित्रांनो
नसेल पाहिलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ पॉज करून पाहून घ्या, समजून घ्या काय काय इन्ग्रेडियंट घेतले आहेत ते. आता इथे घेतलं आहे एक पातेलं मी, त्याच्यात घालूया तेल आपल्या गरजेनुसार, कारण आता आपण रस्सा बनवतोय आणि ऑलमोस्ट मच्छी म्हटली की थोडं तेलाचं प्रमाण जास्तच हवं असतो, कारण मच्छीला छान स्वाद तेलामुळेच येतो, बेसिकसे मसाले असतात. तर तेल आपला व्यवस्थित गरम झाला ना तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता लसूण आहे, हा लसूण आपल्याला घालायचा. तर तेलाला आहे ना व्यवस्थित गरम करून घ्या. त्यानंतर हा लसूण आहे ना पाहून घ्या तुम्ही, मधनं कट केला हा लसूण घालूया आणि लसणाला आहे ना छान असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. स्टेप बाय स्टेप करा, खूप छान सुंदर अशी डिश आहे, रेसिपी आहे. तर चला लसूण फ्राय झाला ना तर त्यानंतर हा जो आपण वाटण बनवला आहे ना हा वाटणसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. पुन्हा सांगतो, याच्यात ओला नारळ आहे, अद्रक आहे, मिरची आहे, लसूण आहे आणि कोथिंबीर आहे. तुम्ही सुद्धा हा फ्रेश बनवा आणि फ्रेश मच्छीत घाला. तर आपला लसूण तर व्यवस्थित फ्राय होतोय, पाहू शकता तुम्ही. तर आपला लसूण व्यवस्थित फ्राय झाला आहे. या स्टेजवर हा जो वाटण आहे ना हा घालूया आणि वाटणाला आहे ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे छान. ऑइल सेपरेटली होईपर्यंत, त्याचा काय कच्चा पण आहे तो संपूर्ण निघून जाईल तोपर्यंत हा जो वाटण आहे ना त्याला छानरित्या भाजायचं आहे. आपला जो वाटण होता ना हिरवा, तो व्यवस्थित तेलामध्ये फ्राय केला आहे, त्याचा कच्चा पण वगैरे निघून गेला आहे, दूर झाला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, जे आपले बेसिकचे घरगुती मसाले आहेत ना ते घालायचे. तर सर्वात अगोदर हा आगरी लाल तिखट आहे, पाहू शकता तुम्ही, हा घालूया. एक चम्मच पाहू शकता, मी नेहमी सांगतो छोटे चम्मच आहेत, एक चम्मच घातला आहे. एक चम्मच घालूया याच्यात गरम मसाला आणि एक अर्धा चम्मच घालूया हळद. आता आपण मसाले कमी का घातल्यात, कारण आपण जे पाहू शकता तुम्ही इथे जे बोंबील आहेत ना त्यांना मॅरिनेशन करण्यासाठी ऑलरेडी मसाले घातले होते, त्यासाठी मसाले कमी घातले. व्यवस्थित त्यांना एकजीव करून घेऊया आणि हा जो वाटण आहे ना ह्या मसाल्यासोबत आहे ना फ्राय करून घेऊया. एक पाच मिनटं आहे ना मस्त असं फ्राय करायचं आहे. आता तुम्हाला हे रंगत कमी वाटत असेल कलर, पण जेव्हा संपूर्ण बोंबील ॲड करू ना आणि जेव्हा शिजतील ना तेव्हा त्याचा ऑलरेडी जो कलर आहे ना, रंग आहे ना ओरिजिनल, तो येईल. तर घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्हाला जर वाटत असेल मसाले कमी आहेत, तुम्ही पुन्हा याच्यात मसाले घालू शकता. तर चला एक ऑलमोस्ट आहे ना पाच मिनटं व्यवस्थित शिजवून घेतो. जेवढे पण जे काही मसाले आहेत ना तेलासोबत वाटणासोबत शिजवून घेऊ होतील.
आणि छान सुंदर अशी टेस्ट येईल. थोडंसं आपण याच्यात घालणार आहोत पाणी, आपले मसाले काय जळणार नाहीत त्यासाठी. आणि त्याचबरोबर जे गर लाल मसाले वगैरे घातले ते सुद्धा जळणार नाहीत आणि मच्छीत असा प्रॉपर एक स्वाद येईल, टेस्ट येईल. तर चला एक पाच मिनटं शिजवून घेतो. पाच मिनटानंतर तुम्हाला पुन्हा भेटतो. मिनटं झाली आहेत, तुम्ही पाहू शकता जो वाटण आहे, त्यानंतर जे आपले बेसिक मसाले घातले होते, लाल मिरची पावडर, आगरी लाल तिखट, त्यानंतर जो गरम मसाला, हळद, व्यवस्थित रोगन तेलसुद्धा सेपरेटली झाला आहे, व्यवस्थित मसाला आपला शिजला आहे. जी काय मेहनत आहे ना ती हा मसाला भाजण्यातच आहे. मसाला प्रॉपर भाजला ना तर कोणतीही डिश असू द्या, मी नेहमी सांगत असतो की ती प्रॉपर होते. तर ऑलमोस्ट आपला मसाला रेडी आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो आंबा आहे ना, कच्चा आंबा, याच्याने आंबटपणा पण येईल रश्श्यात, खाण्यात एक स्वाद येईल, टेस्ट येईल. हा आंबा घालूया आणि त्याचबरोबर हा जो टोमॅटो आहे ना हा सुद्धा घालूया. तुमच्याकडे जर आंबा असेल तर टोमॅटो नका घालू, टोमॅटो आंबा नसेल तर टोमॅटो घाला. माझ्याकडे दोन्ही वस्तू अवेलेबल आहेत, मी तुम्हाला दाखवण्यासाठी घातलं आहे. यांना आहे ना एक दोन मिनटं व्यवस्थित भाजून घेऊया, कारण बोंबील कसं आहे लवकर शिजतायत, पण जो आंबा आणि टोमॅटो आहे ना हा सुद्धा व्यवस्थित शिजला पाहिजे. ह्या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, त्याच्या बारीक मिरच्या चिरल्या आहेत ना, पाहून घ्या तुम्ही, ह्या सुद्धा घालूया. मी एक तीन ते चार मिरच्या घालतो याच्यात आणि ह्या आहेत ना जे आपण बांगडा फ्राय करणार आहोत याच्यात घालूया, छान अशी टेस्ट येते. तर चला मिरची वगैरे संपूर्ण इन्ग्रेडियंट आपण घातले आहेत. दोन मिनटं शिजवून घेतो व्यवस्थित आणि दोन मिनटानंतर आहेत ना हे जे बोंबील आहेत ते सुद्धा मस्त असे मॅरिनेशन झाले आहेत, पाहून घ्या तुम्ही. पाणी जो होता तो रिलीज केला आहे, मसाले प्रॉपर असे लागले आहेत, हे घालूया. तर ऑलमोस्ट तर झाल्या तेच, घालूया बोंबील. या स्टेजवर आहेत ना मित्रांनो हे संपूर्ण बोंबील घालायचे आहेत, पाहून घ्या तुम्ही. आणि बोंबील काय झटपट शिजतायत. आता काय करायचं, हा जो मसाला राहिला आहे ना याच्यातच पाणी घालायचं आणि हाच पाणी त्याच्यात आपल्याला ॲड करायचा. जर तुम्हाला सुखं बनवायचं असेल ना मित्रांनो तर ह्या प्रकारे सुखंसुद्धा बनवू शकता. तर चला हलक्या हाताने एकदा एकजीव करतो, कारण जे बोंबील आहेत ना ते मसाल्यात व्यवस्थित असे लटपट होतील, मसाला व्यवस्थित लागेल बोंबलांना आणि छान असा बोंबलांना स्वाद येईल. तर आता याला काय करायचं आहे, एक दहा मिनटं व्यवस्थित शिजवायचं आहे आपलं गरजेनुसार पाणी घालून. तर आता बोंबील वगैरे ते सर्व घातल्यात, घालूया चवीनुसार मीठ. आपण मॅरिनेशनला घातलं होतं म्हणून आता थोडंच घालतोय. सुकी म-, मच्छीचं कसं असतो मित्रांनो, ओली असो किंवा सुकी असो, मीठ वगैरे प्रॉपर असला ना का खूप छान अशी टेस्ट येते. तर चला आपण नंतरसुद्धा घालू शकतो. आता मीठ वगैरे घातलंय, पाणी घालून आहे ना याला बाजूच्या गॅसवर मी ट्रान्सफर करतो. आणि हे जे आपले बांगडे आहेत ना हे सुद्धा पाहून घ्या, मस्त असा त्यांना पण मसाला लागला आहे.
ते बांगडे आपण फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो आपल्या गरजेनुसार पाणी वगैरे घातलं आहे आणि छान अशी उकळीसुद्धा आली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर असा रंग दिसतोय. पाणी आपल्या गरजेनुसार करा, जाड पातळ किती कसं हवंय. आता हे आम्ही भाकरी भातासोबत खाणार आहे, त्यासाठी मी थोडी ग्रेव्ही पातळच करतोय, तुम्ही तुमच्या गरजेनुसार करा. आता एक पाच दहा मिनटं आहे ना व्यवस्थित त्यांना शिजून द्यायचं आहे. बेसिकली आंबा आणि जो टोमॅटो आहे ना तो शिजला का समजायचे आपले बोंबील तर ओके झाले, रेडी झाले. बोंबील तर ऑलमोस्ट झटपट शिजतातच, त्यांना काय टाईम वगैरे लागत नाही. तर चला या बोंबलांना आहे ना आपण ट्रान्सफर करूया बाजूच्या गॅसवर आणि बो जे बांगडे आहेत ना ते फ्राय करायला घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता इथे लोखंडाचा तवा घेतला आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक असेल तर तो घेऊ शकता, पण लोखंडाच्या तव्यात आहेत ना मच्छी व्यवस्थित फ्राय होते. आता तेलसुद्धा गरम झाला आहे. सर्वात अगोदर हा जो लसूण आहे ना हा लसूण घालूया. लसूण आपला मस्त तेलात स्वाद देईल, फ्लेवर देईल. त्यानंतर हे जे बांगड्यांचे पीसेस आहेत ना मस्त असे मॅरिनेशन झालेत, हे घालूया. आणि मंद गॅसवर आहेत ना यांना व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचे, कडक फ्राय करायचे आहेत. तर चला पटापट आहेत ना हे जे बांगडे आहेत ना यांना फ्राय करून घेतो. आणि आपले बाजूच्या गॅसवर जे बोंबील आहेत ना ते सुद्धा मस्त असे शिजत आहेत. तर झटपट हे जे बांगडे आहेत ना यांना फ्राय करून घेतो आणि सर्व करून दाखवतो आजची रेसिपी डिश, ज्याच्यात आपण बनवला आहे ओल्या बोंबलांचा रस्सा आणि त्याचबरोबर बांगडा फ्राय. तर व्यवस्थित प्रकारे तुम्ही सुद्धा पहा आणि ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या. तर चला एक पाच मिनिटं यांना यांना शिजवून घेऊया, झाकण ठेवूया आणि मस्त असं मंद गॅसवर शिजवूया. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक दहा पंधरा मिनटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता जे आपले बांगडे आहेत ना मस्त फ्राय झाले आहेत. मंद गॅसवर त्यांना फ्राय केलं आहे. गॅसचा टेम्परेचर तुम्हाला सुद्धा स्लोच ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवर आहे ना त्यांना मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर ऑलमोस्ट आपले बांगडे तर फ्राय झाले आहेत. आता या स्टेजवर ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत ना ह्या तेलात सोडूया आणि यांनासुद्धा यांना मस्त फ्राय करून घेऊया. ह्याचा एक छान असा स्वाद आहे मिरच्यांचा. जो मसाला आहे ना तेलात लसूणाचा फ्लेवर, त्याचबरोबर जे मसाले घातले त्याच्याबरोबर आहेत ना मिरच्या फ्राय करून घ्या. तुम्हाला आवडत असतील तर अवश्य करा ह्या प्रकारे, पण खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही हे एकदा बनवून ट्राय करा. तर चला आपले बांगडे तर ऑलमोस्ट फ्राय झाले आहेत आणि बोंबील पाहूया, बोंबलांची कंडिशन कशी काय आणि त्याच्यावर सुद्धा फ्रेश कोथिंबीर वगैरे घालून आहे ना सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची छोटीशीच रेसिपी. नक्कीच तुम्हाला आवडेल मित्रांनो, तर अवश्य एकदा बनवा आणि आनंद घ्या. तर बांगडे तर ऑलमोस्ट फ्राय आहेत, आपले जे बोंबील आहेत ना ते सुद्धा पाहून घेऊया.
आपल्याची नॉनव्हेज थाळी रेडी झाली आहे. याच्यात आपण बनवला आहे ओल्या बोंबलांचा रस्सा. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर असे ओले बोंबील बनवले आहेत. जाडसर अशी ग्रेव्ही ठेवली आहे भातासोबत भाकरीसोबत खाण्यासाठी. वर घातली आहे फ्रेश कोथिंबीर. तुम्ही रोगण पाहू शकता, तेल म्हणजे प्रॉपरली आपले बोंबील शिजले आहेत. त्याचबरोबर जो आंबा घातला होता तो सुद्धा व्यवस्थित शिजला आहे, टोमॅटो व्यवस्थित शिजला आहे, मिरची घातली ती सुद्धा व्यवस्थित शिजली आहे. आणि त्याचबरोबर इथे जे बांगडा आपण फ्राय केला आहे ना तो सुद्धा पाहू शकता, खूप सुंदर असा शिजला गेला आहे. त्याच्यात सुद्धा आपण घातली आहे वर कोथिंबीर गार्निशिंगसाठी. जे पीसेस आहेत ना ते सुद्धा मस्त असे शिजले गेले. तुम्ही पाहू शकता इथे हिरव्या मिरच्या आहेत, लसूण आहे. हा जो लसूण आहे ना त्याचा एक छान सुंदर असा फ्लेवर येतो. त्यानंतर पीसेस पाहू शकता, बांगड्याचा पीस प्रॉपर असा शिजला गेला आहे. कमी मसाले घातले होते. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा, डिशचा. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये आगरी पद्धतीतले ओल्या बोंबलांचा रस्सा आणि त्याचबरोबर बांगडे फ्राय केले आहेत. बेसिकचे सिंपल मसाले घातले आहेत, जास्त काही मसाले नाहीत, एक तीन मसाले आहेत. आणि खास करून जो आपण ओला खोबरा, नारळ, ओला नारळ, त्यानंतर अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर घालून एक जो वाटण बनवला होता रश्श्यासाठी, हा महत्त्वाचा आहे. तुम्ही फ्रेश घ्या ओला नारळ वगैरे, खूप छान सुंदर अशी टेस्ट येते रश्श्याला जे आपण ओले बोंबील बनवले ते. त्याच्यानंतर त्याच्यात आंबासुद्धा घातला आहे. आंबा जर तुम्हाला या सीझनमध्ये भेटेल तर तुम्ही अवश्य घाला, नाही तर टोमॅटो घालू शकता. माझ्याकडे अवेलेबल आहे होता म्हणून मी हे दाखवलं आहे. त्याच्याने मच्छीची स्मेल खूप कमी होते, वास निघून जातो. त्याचबरोबर हे संपूर्ण दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. बेसिकचे मसाले आणि झटपट बनणाऱ्या ह्या रेसिपी डिशेस आहेत, खाण्यात खूप स्वादिष्ट आहेत, टेस्टी आहेत, तर अवश्य तुम्ही बनवा. आशा करतो का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फॅमिली मित्रमंडळीसोबत, लाईक करा. लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंटसाठी काहीच पैसे वगैरे नाही आहेत, तर तुम्ही आहे ना करत चला. कारण छोटे छोटे जे यूट्यूबर आहेत ना आमच्यासारखे, ते काय शिकण्याचा प्रयत्न करतात. मोठे मोठे यूट्यूबर तर तुम्ही पाहतात, त्यांचे व्हिडिओ आले का झटपट लाईक असते, कमेंट असते, व्ह्यूज येतात त्यांना खूप सारे. पण आम्हीसुद्धा खूप सारी मेहनत करतो मित्रांनो. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की एक सबस्क्रायबर जर केलं, सबस्क्रायबर वाढले तर आमचीसुद्धा मोटिवेशन लेवल वाढते, एक आनंद येतो बनवायला का लोकांना आपल्या व्हिडिओ आवडतात. तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा.
बाकी तुमची मर्जी आहे, तुमच्या इच्छेनुसारच तुम्ही करू शकता. तुम्हाला जर आवडलं तरच सबस्क्राईब कराल. आम्ही कितीही सांगितलं, कितीही व्हिडिओमध्ये बोललो तरी तरी जर तुमच्या मनात असेल तरच तुम्ही कराल, तर काही हरकत नाही. तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.